पावसाळ्यामध्ये सर्वांना चमचमीत पदार्थ, चटपटीत पदार्थ खायला आवडतात. त्यातलाच एक चटपटीत असा चाट चा रेसिपीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. एकदम खमंग आणि टेस्टी असं हे चाट रेसिपी असणार आहे. तर मार्केटमधनं फ्रेश अशी मक्का आणायची आहे. तर मक्का सध्या मार्केटमध्ये फ्रेश अशी मक्का आलेली आहे. तर मक्का घेऊन यायचा आहे. मक्का आणल्याच्या नंतर काय करायचं, मस्तपैकी अशा प्रकारे तोडून घ्यायची. वरची साल काढून तोडून घेतल्यानंतर सर्व बिया ज्या आहेत ते एका ताटामध्ये काढून घ्यायच्या अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचं ना, मक्काचे बिया काढून घ्यायचे आणि फटकून घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये जे वरचे कचपण वगैरे असेल ते निघून जातं. त्यानंतर एका कुकरमध्ये एक ग्लास पाणी ठेवायचं उकळायला. थोडंसं पाणी गरम झालं की आपण जे मक्का काढलेली आहे ना तर ती सर्व मक्का त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. याच्यामध्ये मीठ, तेल वगैरे काही घालायचं नाही. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि चार ते पाच शिट्ट्या तुम्हाला याच्यात आरामात करायच्या आहेत. मक्कामध्ये थोडं एक्स्ट्रा पाणी टाकलं तरी पण चालतंय, कारण की एक्स्ट्रा जे पाणी असतं ते आपण नंतर काढूनच घेऊ शकतो. तर मक्का आजचं बघू शकता आता आपल्या कुकरला चांगल्या शिट्ट्या लागायला आहेत. पा चार ते पाच शिट्ट्या लागल्या तर मक्का छान अशी वाफळून निघते आणि रेसिपी आणखीन जास्त टेस्टी लागते. त्यानंतर कुकरमधली सर्व वाफ काढून टाकायची आणि जी मक्का आहे ना, वाफाळती मक्का तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते तुम्ही काढून टाकू शकता, किंवा मग त्यातली जी मक्का आहे ना तर ती चाळणीच्या किंवा स्पूनच्या सहाय्याने तुम्हाला ती एका ताटामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायची. तर मी चमच्याच्या सहाय्याने ती सर्व मक्का एका बाउलमध्ये म्हणजे एका ताटामध्ये काढून घेत आहे. एक्स्ट्राचं पाणी त्याच्यातच ठेवते. मग नंतर बघू शकता मी आता ही सर्व मक्का एका ताटात काढून घेतली आहे. मक्का काढून घेतल्यानंतर पुढची जी रेसिपी आहे ना ती खूप सोपी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे सर्व मक्का एका ताटात काढून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पुढची रेसिपी काय आहे तर ही मक्का मध्ये तुम्हाला थोडंसं चाट मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर का टाकायची आहे बारीक कट केलेली, आणि वरतून थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. खूप टेस्टी आणि खूप यम्मी असा चाट बनून तयार होतो. नक्की बनवून पण आवडल्यास लाईक करा.